श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, देव म्हणतो माझा भक्त शांतपणे सर्व काही ऐकत असेल तर मी स्वतः त्याच्या प्रार्थनेला आणि विश्वासाला उत्तर देतो. फक्त अशा माणसांच्या समोर नतमस्तक व्हा ज्यांनी तुला सर्वांसमोर नतमस्तक होताना कधीही पाहिले नाही. कारण सोनाराचा कचरा बदामापेक्षा महाग असतो. तुम्ही सहमत असाल तर लव्ह you God type करा. देव म्हणतो तुमच्या योग्य शब्दाचा चुकीचा अर्थ लावणाऱ्यांना तुम्ही समजावून सांगण्याचा प्रयत्न करा. तुम्ही समजावून सांगण्याचा प्रयत्न करू नका. एक दिवस तुम्ही वेळेविरुद्ध नाही तर स्वतःविरुद्ध तक्रार कराल की तुमच्यासमोर एक सुंदर जीवन होते आणि तुम्ही दुनियादारीमध्ये मग्न होता. तुम्ही सहमत असाल तर कमेंटमध्ये गॉड is great type करा. चुकलेल्या व्यक्तीला एकदा क्षमा करा आणि चांगले व्हा, परंतु त्या व्यक्तीवर विश्वास ठेवू नका. आपले तर ते आहेत जे तुमचे दुःख जाणणारे आहेत. असे तर आपल्याला रस्त्याने येताना जाताना लोक आपली विचारपूस करत असतात. कठोर परिश्रमाचे फळ आणि समस्येचे निराकरण उशिरा का असेना परंतु नक्कीच मिळते. तुम्ही सहमत असाल तर या Glow Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. देव म्हणतो जेव्हा तुम्ही इतरांचे भले करू इच्छिता तेव्हा तेच तुमच्या आयुष्यात परत येते. हा निसर्गाचा नियम आहे. तुटलेल्या गोष्टींमुळे जीवनात सर्वात जास्त त्रास होतो, जसे की विश्वास, हृदयझोप आणि प्रत्येकाकडून अपेक्षा. इच्छा पूर्ण झाली नाही तर राग येतो आणि ती इच्छा अपेक्षा पूर्ण झाली तर लोभ वाढतो. या जीवनात प्रत्येक परिस्थितीत संयम राखण्याची तयारी ठेवलीच पाहिजे. तुम्ही सहमत असाल तर या व्हिडिओला लाईक करा. देव म्हणतो सगळेजण जेव्हा मदतीची गरज असेल तर मदत घ्यायला येतात, परंतु जेव्हा आपल्याला मदतीची आवश्यकता असते तेव्हा मदतीसाठी कोणीही येत नाही. तुम्ही सहमत असाल तर होय टाईप करा. देव म्हणतो सत्कर्म करा आणि ते विसरा. जेव्हा वेळ येईल तेव्हा तुम्हाला नक्कीच त्याचे दुप्पट फळ मिळेल. चाकूचे धार खूप तीक्ष्ण असते पण ते झाड तोडू शकत नाही. कुऱ्हाड मजबूत आहे पण केस कापू शकत नाही. त्याचप्रमाणे प्रत्येक व्यक्ती त्याच्या क्षमतेनुसार सर्वोत्तम आहे. त्यामुळे दुसऱ्यांशी तुलना, स्वतःशी तुलना करू नका. तुम्ही या गोष्टीचे सहमत असाल तर स्वामी माऊली मी तुझं लेकरू आहे असं टाईप करा. देव म्हणतो संकटे कापसाने भरली आहेत, बघत राहिलास तर ते खूप जड दिसेल आणि उचललं तर खूप हलकं होईल.
जेव्हा देव तुमच्यावर प्रेम करतो तेव्हा तो तुमच्यासाठी जे चांगलं आहे ते करतो आणि त्या सर्व लोकांना तुमच्यापासून दूर ठेवतो जे तुमच्या लायक नाहीत. तुम्ही सहमत असाल तर होय, देवा माझा तुझ्यावर खूप विश्वास आहे असे टाईप करा. देव म्हणतो, तुमच्या समस्या कधीही कोणाशीही शेअर करू नका, कारण 80% लोक तुमच्या समस्यांकडे लक्ष देत नाहीत आणि बाकी 20% लोक तुम्हाला या समस्या आहेत याचा आनंद होत असतो. देव म्हणतो, एखाद्याला तुमची किंमत समजत नसेल तर तशी इच्छा अजिबात करू नका, कारण रद्दी विकणाऱ्याला हिऱ्याची पारख नसते. मृत्यू आणि हास्य ही दोन शक्तिशाली साधने आहेत. हास्य हा अनेक समस्या सोडवण्याचा मार्ग आहे आणि मृत्यू हा अनेक समस्या टाळण्याचा मार्ग आहे. कोणीही माणूस स्वतःला अशा प्रकारे बदलत नाही. आयुष्यात असे काही घटना घडतात जे माणसाला बदलायला भाग पाडतात. आयुष्य एकदाच येते हे जवळजवळ नक्कीच खोटे आहे, तर मृत्यू एकदाच येतो आणि जीवन रोज जगायला मिळते. देव म्हणतो, जे तुमचे वाईट करतात त्यांना करू द्या. अशी काम छोटी छोटी माणसंच करतात, तर फक्त काही लोक दुसऱ्यांची फसवणूक कधीही करणार नाही असे म्हणून सुद्धा कोणाच्या तरी जवळ असण्याचा आव आणतात आणि त्यांना फसवतात. ही सुद्धा मोठी फसवणूक आहे. हिंमत नाही असं न बोलता पराजयाने आता पुढे जावे लागेल आणि जे कोण तुम्हाला म्हणाले होते की ते तुमच्या हातून होणार नाही तर त्यांना त्यांचे प्रात्यक्षिकरित्या करून दाखवावे लागेल. तुम्ही सहमत असाल तर होय, देवा मी सर्व संकटांना सामोरे जायला तयार आहे असे टाईप करा. देव म्हणतो, कुणीही स्वतःहून नाते जोडत नाही, कारण तुम्हाला कधी कोठे आणि कोणाबरोबर भेटायचं आहे फक्त वरील देवच ते ठरवतो. काही लोक जे बोलतात ते विचार न करता काही बोलतात, पण ते सर्व ऐकणाऱ्यांचे काय होते याचा कधी विचार केला आहे का? जीवन जगण्यासाठी मौन आवश्यक आहे, परंतु जेव्हा सन्मानाचा प्रश्न येतो तेव्हा शस्त्र उचलणे अनिवार्य होते. मन वाईट असेल तर वाईट बोलू नये, कारण मन नंतर बरे होईल, पण एकदा बोललेले शब्द ते काही बरे होत नाहीत. एखाद्याची फसवणूक करणे हे एक ऋण आहे जे तुम्हाला नक्कीच दुसऱ्याच्या हातून मिळेल. त्या व्यक्तीच्या सामर्थ्याची कोणीही बरोबरी करू शकत नाही. ज्याच्याकडे सहनशक्ती आहे म्हणून ती घ्या. प्रत्येकाकडे शक्ती असते, पण कोणाला जीवन आवडते तर कोणाला नातेसंबंध. प्रत्येकाकडे बुद्धिमत्ता असते, परंतु हुशार किंवा प्रामाणिक असणे हे संस्कृतीवर अवलंबून असते.
तुम्ही सहमत असाल तर होय टाईप करा. जीवनात त्यागाशिवाय काहीही मिळवणे सोपे नाही. सोबत घेण्यासाठीही पहिला श्वास सोडावा लागतो. जे लोक तुमच्या भावनांची पर्वा करत नाहीत त्यांचा निरोप देण्यात काही गैर नाही. काळजीपूर्वक ठेवलेली गोष्ट आणि काळजीपूर्वक ऐकलेले शब्द कधीही कामी येऊ शकतात, पण तुम्ही स्वतः येऊ नका का बाकी सर्व देव बघेल. काही ना ते अनेकदा अभिमानामुळे संपतात. नेहमी चुकाच होतात असे नाही, संशयाला इलाज नाही आणि चारित्र्याचा पुरावा नाही. प्रत्येक जवळच्या व्यक्तीसाठी यापेक्षा चांगले साधन नाही. देव म्हणतो तुमची गुपित प्रत्येकाला सांगू नका, कारण आज जो तुमच्या सोबत आहे तो उद्या तुमच्या विरोधात देखील असू शकतो. ज्याने आपल्या मनावर ताबा ठेवला आहे देव त्याचे यश कधीच रोखू शकत नाही. जे मनापासून देता येतं ते हाताने नाही आणि जे हास्याने सांगता येतं ते शब्दांनी नाही. ज्यांची वेळीच मदत केली त्या नातेसंबंधांना वेळेपेक्षा जास्त महत्त्व दिले पाहिजे. फक्त तुमचा एकटेपणा तुम्हाला माणूस बनवू शकतो, ते तुम्हाला झाड बनवेल. शांतपणे सहन केलं तर तुम्ही सर्वोत्कृष्ट आहात आणि जर तुम्ही खरे बोललात तर तुमच्यापेक्षा वाईट कोणी नाही. तुम्ही सहमत असाल तर होय. देवा, तू माझ्या पाठीशी आहे, मला कसलीही चिंता नाही, असं टाईप करा. देव म्हणतो की जो माणूस चांगले विचार आणि चांगले संस्कार धारण करतो त्याला जपमाळ हाताने धरण्याची गरज नाही. जेव्हा वेळ न्याय देते तेव्हा साक्षीदारांची गरज नसते. माफी मागणारे नेहमी चुकीचे नसतात. काही लोक नतमस्तक होतात फक्त नातेसंबंध वाचवण्यासाठी. अर्जुनने 10 लाख सैनिकांचा त्याग करून श्रीकृष्णाची निवड केली. श्रद्धेचे हे उत्तम उदाहरण आहे. विश्वासातही सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे, कारण कधीकधी स्वतःच्या दातांनी जीभ चावली जाते. उपवास नेहमी अन्नाचा का करावा? लोकांनीही लोभ, वासना, क्रोध आणि घाणेरडे विचार यांचा उपवास करावे. जे तुमच्या पाठीमागे तुमच्याबद्दल गप्पा मारतात त्यांच्या शब्दांकडे सर्व लक्ष देऊ नका. याचा सरळ अर्थ असा आहे की तुम्ही त्यांच्यापेक्षा 2 पावले पुढे आहात. लोक तुम्हाला एका छोट्या गोष्टीसाठी सोडतात आणि फक्त देवच छोट्या प्रार्थनेने तुमचा हात धरतात. नदी बनून एखाद्याला बुडवण्यापेक्षा जरिया बनून एखाद्याला वाचवणे चांगले. भगवंताच्या प्रेमात बुडून जाणे म्हणजे या जगाच्या माया जाळात हसणे. जो माणूस पुढे जातो तो कधीही कोणाला अडवत नाही आणि जो इतरांना अडवतो तो कधीही पुढे जाऊ शकत नाही. बोलण्याआधी विचार करा, कारण बोलण्या विचार येत नाहीत. तुम्ही सहमत असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा.
व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.